Good morning everyone. तर सकाळची सुरुवात ही पहा अशी झाली. आणि हो, आमच्या घरात एक छोटे उंदीर मामा आले, त्यासाठी तुम्ही ब्लॉग पूर्ण बघा, तुम्हाला कळेलच ते उंदीर मामा कुठे आहेत आणि कोण आहे. तर मग हे पहा, सकाळ सकाळ आमची सुरुवात रोजची अशीच असते. आणि हा गोडसा चेहरा बघून कुणाला नाही वाटणार की बाबा आजचा दिवस खूपच भारी जाणार आहे म्हणून. त्याच्यानंतर मग त्याला कॅमेरा ऑन करून दिला, तर तो स्वतःला बघून हसतच असतो नेहमी कॅमेऱ्यात पाहिल्यावर. काय स्वतःला हिरो समजतो का काय काय ना, काही कळतही नाही. त्याच्यानंतर मग त्याला वॉकरमध्ये बसवलं आणि म्हटलं की चला काम आवरून घेऊयात. त्याला वॉकरमध्ये बसवलं आणि मग घेतलं बेडरूम आवरायला. तर मग बेडरूम आवरलं, बाहेरचं वातावरण बघायसाठी गेले, पण बाहेरचं वातावरण इतकं चांगलं झालेलं होतं, खरंच सांगते, मूडच फ्रेश झाला वातावरण बघून. तुम्ही पण बघा, तिथे पारवा येऊन बसला होता. मी स्पेशल तर त्यांनाच बघायला जात असते बाहेर. त्याच्यानंतर मग म्हणलं जाऊ द्या आता बाहेर, मनावर घेतलं की जाऊ द्या आता बाहेरचं वातावरण बघून तर काय आता काम आवरणार नाही, म्हणून घेतला ब्रश करायला. आणि काय झालं काय माहिती, अचानकच पळत त्याच्या पप्पाकडे गेला. तर जाऊन बघते तर की त्याचे पप्पा आंघोळीला गेले की काय त्याला असं वाटलं, म्हणून तो गेला. नंतर किचनमध्ये आले आणि मोन्याला जेवायला दिलं. मोन्या म्हणजे आमची मांजर बरं का. आणि त्याला म्हणजे खूप वेळचा वैताग देत होता, म्हणून म्हणलं आधी याला जेवायला देते. आणि नंतर त्याला जेवण दिल्यानंतर मग बघते तर काय घरात एक उंदीर मामा आलेला होता. आणि तो पहा आमची टमाटी कशी कुतरून कुतरून खात असतो. मग काय या उंदीर मामाला धरलं आणि झोपी लावलं. जेवण वगैरे करून त्याला झोपी लावल्यानंतर म्हणलं चला आता आपली कामं आवरायला घेऊ. मग सगळ्यात आधी भांडी घेतली घासायला. म्हणलं खूप भांडे पडलेत, किचन खूप खराब दिसत होतं. किचन पुसलं आणि लगेच झाडू घेतला मारायला. झाडू मारला, आंघोळ केली, मग स्वयंपाक केला आणि मग विहानसोबत छान छान फोटो काढ. आणि असा होता माझा आजचा दिवस. Thanks for watching. Bye.